नमस्कार मित्रांनो मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांना देण्यासाठी काल राज्य शासनाने जी आर निर्गमित करून दोन हजार एक्केचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी दोन मोठ्या अपडेट आले आहेत. येत्या दोन दिवसात हा नमोचा चौथा हप्ता वितरित केला जाणार आहे. तसेच पुढे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यावेळेस एकदा सहा हजार रुपये जमा केले जाणार आहेत. तर हे सहा हजार रुपये कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत हे सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पहिली अपडेट आहे नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांना लवकरात लवकर देण्यासाठी काल निधी मंजूर करून पुढील दोन दिवसात हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा लाभ मिळतो त्या सर्व एक कोटी पंधरा लाख लाभार्थ्यांना हा चौथा हप्ता देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर दुसरी अपडेट आहे, जे शेतकरी पी एम किसान योजनेचे लाभार्थी असून त्यांना मागील सतरावा हप्ता मिळालेला आहे, परंतु नमो शेतकरी महासन्मान योजनेचा मागील एकही हप्ता मिळालेला नाही, त्यांना मागील हप्तेसुद्धा मिळणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, या नमो शेतकरी महासन्मान योजनेसंदर्भातल्या दोन महत्त्वाच्या अपडेट होत्या. तुमचे या योजनेसंबंधित इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.